नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी चविष्ट भोजनवर सर्वांचे स्वागत करते. आज या ठिकाणी आपण मुरमुऱ्याचे लाडू पाहणार आहोत. यासाठी आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि कढईवर आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी मी एक वाटी मुरमुरे घेतले आहेत. त्यानंतर मी गॅस चालू केला आहे आणि आता हे मुरमुरे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. मुरमुरे ही खूप छान लागतात आणि खूप टेस्टी असतात. लहान मुलं असं मुरमुरे कोरडे खात नाहीत, पण ते वेगळ्या पद्धतीने आपण काही काही रेसिपी बनवल्या तर मुलं अगदी आवडीनं खातात. अशीच एक रेसिपी आपण आता बनवायला घेऊया. आणि ही मुरमुरे मी गुळापासून बनवत आहेत आणि गुळामुळे काय होतं, गुळामध्ये अनेक फायदे असतात. गूळ खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि वेगवेगळ्या समस्यांपासून आराम भेटतो. गूळ खाल्ल्याने शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मुरमुरे आहेत ते क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत. गूळ खाल्ल्यामुळे थकवा कमी होते, स्फूर्ती येते, एनिमियावर पण गुणकारी आहे. गुळात लोह भरपूर असते. आता मी काय केले आहे, एक वाटी मोठी मी मुरमुरे घेतले आहेत आणि ते त्याचं प्रमाण ठेवून त्याच्यापेक्षा तिप्पट कमी असं गूळ आपल्याला कमी ठेवायचं आहे. म्हणजे आपण एक वाटी गूळ घेतला तर त्याच्या तिप्पट मुरमुरे घ्यायचे आहेत आणि हा गूळ आपल्याला मेल्ट होईपर्यंत आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे आणि पूर्ण ह्याच्या गाठी ज्या आहेत त्या विरघळून घ्यायच्या आहेत. गूळ खाल्ल्यामुळं काय होतं, रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते. गुळामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे शरीर विविध आजारांपासून सुरक्षित राहते. सर्दी खोकल्यासाठीही गूळ अत्यंत उपयुक्त मानला जातो. गूळ आणि आल्याचा एकत्र रस काढा खोकल्यासाठी अत्यंत गुणकारी आहे असे म्हटले जाते. रक्तदाब नियंत्रित ठेवतो. पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्याने ते रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. त्वचेसाठी देखील खूप फायदेशीर गूळ ठरतो. चमकदार आणि निरोगी त्वचा होते. गूळ शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो. आता आपल्याला हे गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे आणि त्याच्यात थोडं तूप सोडायचं आहे. त्याने काय होतं, गूळ पातळ होण्यास मदत होते आणि गुळातील गाठी आहे ती विरघळून जातात. गुळाचा विविध प्रकारे आपण सेवन करतो, जसे की चहामध्ये साखरेऐवजी गूळ आपण वापरला पाहिजे. जेवणानंतर गूळ खावा किंवा गूळ आणि शेंगदाणे एकत्र खावे. त्याच्यामुळे पण विविध प्रकारचे फायदे आपल्या आरोग्यासाठी होतात. आजकाल साखर खाल्ल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारांचा आजारांना आपल्याला सामोरे जावं लागत आहे. शक्यतो आपण साखरेऐवजी गुळाचा वापर करावा. आता हा गूळ पूर्णपणे पातळ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जर काही खडे असतील तर ते पण आपल्याला म्हणजे ते खडे बारीक होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे आणि उलटण्याने हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपण हे मुरमुरे आहेत घेतले होते ते आपल्याला आता ह्या पातळ झालेल्या पाकामध्ये मिसळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत मुरमुऱ्यात पूर्ण गूळ लागत नाही तोपर्यंत आपल्याला उलटण्याने हे हलवत राहावं लागणार आहे. लहान मुलं जास्त प्रमाणात साखर खाल्ल्यामुळे त्यांना पण दातांच्या विविध समस्यांना सामोरे जावे लागते. आता मी इथं रेड कलर वापरला आहे, केकमध्ये असतोय तो वाला रेड कलर वापरला आहे मी. लहान मुलांना पण वेगवेगळ्या प्रकारच्या दातांच्या समस्यांना सामोरे जावे लागतात. साखर खाल्ल्यामुळे काय होतं तर मुलांना दात पटकन किडतात, त्याच्यामुळे तिथं साखरेच्या ठिकाणी शक्यतो तितका वापर टाळावा आणि गुळाचा वापर करावा. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थोडंसं थंड होऊ देऊ. थंड झालं की आपल्याला थोडंसंच थंड होऊ द्यायचं आहे, लगेच पटकन आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहे. जास्त थंड झालं तर काय होतं आहे, हा पाक आहे तो जास्त स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे आपलं परत ते त्याला आकार देता येत नाही. हलक्याशा हाताने आपल्याला दाबून ह्याला गोल आकार द्यायचा आहे. पूर्वी असे लाडू नाही का शाळेच्या साईडच्या दुकानात वगैरे भेटायचे. आता हळूहळू हा प्रकार खूप कमी व्हायला लागला आहे आणि मुलांना हेच लाडू असतात हे पण काही मुलांना माहिती होत नाही. त्यामुळे अशाच नव्या जुन्या रेसिपी तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी आम्ही तुमच्यासाठी नक्की शेअर करू. आता हलक्याशा हाताने दाबून आपल्याला सर्व लाडू करायचे आहेत. तिथे तुम्ही ग्रीन कलर, हिरवा कलर पण वापरू शकता, पिंक वापरू शकता, येलो वापरू शकता. आता मी इथे टोमॅटो फ्लेवरचा रेड कलर वापरला आहे. आपले कुरकुरीत असे लाडू बनवून तयार आहेत. हे लाडू गुळापासून बनवले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.